जालन्याच्या अंबड येथील शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमधील वसतिगृहात राहणाऱ्या एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. मयत विद्यार्थ्याच्या वडिलांचा कॉलेज प्रशासन आणि हॉस्टेल रेक्टरवर हलगर्जीपणाचा आरोप, तर कॉलेज प्रशासनाचा रेक्टर नसल्याचा म्हणणे. जालना जिल्ह्यातील अंबड येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या वसतिगृहात राहणाऱ्या एका एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. कनिया गहुले असे मयत विद्यार्थ्याचे नाव असून तो पॉलिटेक्निकलच्या प्रथम वर्षात शिकत होता. सकाळी अचानक त्याला चक्कर आल्याने मित्राने तातडीने रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकारावर मयताच्या वडिलांनी गंभीर आक्षेप नोंदवले असून कॉलेज प्रशासन आणि वसतिगृहाचे रेक्टर यांनी वेळेवर योग्य ती मदत न दिल्याचा आणि हलगर्जीपणा केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास अंबड पोलीस करीत असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. तर यावेळी बोलताना मयताचे वडील नारायण गहुले व इतर.
हे तुम्हाला कसं कळलं आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला कसं तायडे सर म्हणून होते, यांचा फोन आला होता असा साडेनऊ दहाच्या दरम्यानमध्ये की तुमचा मुलगाला ॲडमिट करायला लागलं आणि तुम्ही लवकर या म्हणून. मग लवकर आल्यानंतर मी म्हणलं मी येईपर्यंत मानव द्यायला थोडा वेळ लागतो, ते एक घंटा दोन घंटे लागतात. म्हणलं तुम्ही काय झालं असेल तर ॲडमिट करून घ्या म्हणलं, नेमकं झालं काय त्याला? नाही म्हणे काय नाही, त्याची तब्येत व्यवस्थित नाही म्हणले, तुम्ही लवकर या जास्त, फक्त असंच बोलत गेले ते. मग त्या त्या- तेवढं झाल्यानंतर मी ताबडतोब लगेच निघून आलो मी तिथून. निघून आल्यानंतर मग परत मला थोड्या वेळानं परत फोन आला की त्यांचा की मुलगा जास्त सिरियस झाला, डॉक्टरचं म्हणणं यायला की आयसीयू मध्ये ॲडमिट करावं लागतंय. मी म्हणलं तुम्ही आयसीयू मध्ये ॲडमिट व्हा ना, कुठं करा, फक्त मुलाला वाचवा, म्हणजे प्री ट्रीटमेंट आहे माझं म्हणणं होतं, पैशाची चिंता करू नका, काही नका तुम्ही. ते माझं म्हणणं आहे की यांच्या निष्काळजीपणामुळे माझा मुलगा या- या कॉलेजच्या निष्काळजीपणामुळे माझा मुलगा गेलेला आहे. यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, म्हणून शिवदाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे यांच्यावर. यांना निष्काळजीपणामुळेच गेला तो मुलगा मुलगा यांना कोणतीही ट्रीटमेंट दिली नाही, यांचा कोणताही व्यक्ती हॉस्पिटल आला नाही, दोन मुलांना त्याला ॲडमिट हे करून दिलं, ॲडमिट केलेलं आहे. यांचं काम होतं हॉस्टेल सांभाळायला लागले की रेक्टर नाही तिथं, प्राचार्य नाही त्या जागेवर. इथं आल्यानंतर मला नुसतं या या म्हणले सिरियस आहे सिरियस आहे म्हणून आल्यानंतर मी पाहायला लागलो बुवा, तिथं बॉडी दाखवली मला, इथं बॉडी दाखवली लागली का दवाखान्यामध्ये डायरेक्ट एकदम. प्राचार्य पण नाही, म्हणजे प्राचार्याचा नंबर द्या म्हणलं तर मग मिटिंगला आहेत म्हणले ते, प्राचार्य मिटिंगला आहेत म्हणले. म्हणलं म्हणलं मिटिंग कुठं चालू आहे? औरंगाबादला आहे म्हणले. मग औरंगाबादला चालू आहे तर मला औरंगाबादचा नंबर द्या, मी चौकशी करतो म्हणलं, ते औरंगाबादमध्ये आहेत ओळखीचे. मग हे द्यायला तयार, मग उडवाउडी उत्तर येऊ लागले हे. मग बऱ्याच वेळानंतर मला मग ते इथं इकडं तिकडं मी फोन केले मित्राला वगैरे, मग नंतर यांना नंतर मी बोल प्राचार्य इथं कोण तरी कोण.
तंत्रनिकेतनचा विद्यार्थी आहेस, अं, मयत विद्यार्थी हा तुझा मित्र होता.
हा. हो.
नेमकी काय घटना घडली, कशी घडली आणि त्यानंतर तू काय केलं?
काही नाही, आम्ही सकाळी उठलो, ते झोपेला होता आणि मग ते उठला अचानकच असं असं करायला लागला, हालायला लागला, असं फिट आल्यासारखं झालं त्याला. आणि मग आम्ही दांगोळा केला आणि सेक्युरिटी बोलवलं आणि लगेच दवाखान्यात घेऊन आलो. बस एवढंच झालं.
किती वाजता घेऊन आला?
अं, नऊ वाजता त्याला अटॅक आलता, तर मग नऊच्या दरम्यान इकडे चालू आम्ही.
मग त्याला सरळ सरकारी दवाखान्यात दाखवलं की खाजगी दवाखान्यात दाखवलं?
आधी इकडे नेलं तसं खाजगी दवाखान्यात, ते ना घेतलं नाही, तर ते म्हणे सरकारीत जाऊ दे म्हणे I C ला, तर मग इकडे आणलं आम्ही त्याला.
असं आहे का? अच्छा, तुझं नाव काय?
हो, बस. अं, माझा रोहित गाडेकर.
अच्छा, हॉस्टेलचे किती रूम नंबरला राहते?
तीनशे सत्तावीस.
असं आहे का?
हो.
अं, तुमच्या वसतिगृहाला अं, गृहपाल वगैरे आहेत का?
अं, नाही अजून नाही.
हं?
किंवा तुम्ही कुठं होता, तुम्हाला ही घटना कशी कळाली आणि घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
म्हणजे या घटनेबद्दल माझे मोठे बंधू पडतात ते, त्यांचा मुलगा इथं शिकायला होता. आणि आमचं असं म्हणणं आहे की ज्या वा हॉस्टेलमध्ये जर कोणी दीडशे दोनशे विद्यार्थी ठेवतात एवढ्या मोठ्या शासकीय, तिथं कोणीतरी जबाबदार व्यक्ती पाहिजे, वॉर्डन पाहिजे, चोवीस तास त्याच्यावर त्या विद्यार्थ्यावर लक्ष देणारं कोणी पाहिजे. आज ही जी घटना घडली, जर तिथं कोणी कर्मचारी असला असता, त्याला तात्काळ जर त्याला ट्रीटमेंट भेटली असता तर आमचा मुलगा वाचला असता. हे यांच्या सगळ्या निष्काळजीपणामुळे. यांचे प्राचार्य म्हणतात आम्ही इथं कर्मचारी अपॉइंट केले, तिथं कोणीच नसतं. विद्यार्थ्याचं म्हणणं बारा महिने कोणी नाईटला तिथं कोण नाही. मग हे का करप्शन करून ना नावाला हजेरी दाखवायलेत का? मग इतकं अपॉइंट केलेली माणसं कुठे आहे त्यांची? जर तिथं कोणी असला असता तर ह्या लहान लहान अठरा वर्षाच्या विद्यार्थ्यांना त्या दोन जणांनाच आणलं ना, यांचा कोणी कर्मचारी होता ना यांचा कोणी शिक्षक होता. आणि जर आज आमच्या मुलाला जर व्यवस्थित जर टाईम जर दहा गोल्डन टाईम असतं दहा पंधरा मिनटं ते ट्रीटमेंट, ते जर नाही त्यांचा जर कोणी चांगला म्हणजे सिनियर शिक्षक म्हणा, वॉर्डन म्हणा, कोणी असला असता तो आज तो हॉस्पिटलमध्ये त्याला काही ही घटना घडलीच नसती ना.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं की प्रशासनाच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे सदर घटना घडली.
हे यांच्या निष्काळ यांच्या यांच्या प्रिन्सिपलच्या अंडरखाली यांची अपॉइंटमेंट आहे प्रायव्हेटची, ते कुठं आहेत? त्यांचं त्यांचं नियोजन काय? रोज हज हजेरी मास्टर असेल ना, यांची ड्युटीची अपॉइंटमेंट असेल ना, की यांच्या प्रश्नी शंभर टक्के यांच्या हलगर्जीपणामुळे आज आमचा मुलगा गेला.
थोडक्यात थोडक्यात आपलं म्हणणं एवढंच आहे, प्रशासन तंत्रनिकेतनच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली. आपलं नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट कपिल उदावल.
वसतिगृहामध्ये प्रथम वर्षाचा कन्हैया नावाचा मुलगा जो माहिती तंत्रज्ञान शाखेत अ, शिकत आहे शिकत होता, त्याचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
अ, सगळी माहिती घेतली असता काल दुपारी या दोन्ही मुलांनी खूप अभ्यास केला, साधारण पावणे सहा सहा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास त्यांनी झोप घेतली दोघांनी पण. नंतर पुन्हा ते जे अभ्यासाला लागले तर बारा साडेबारापर्यंत त्यांनी अभ्यास केला दोघांनी. आणि मग अ, कन्हैयानं सांगितलं की आता आपण झोपून जाऊ. दोघंही मुलं शांतपणे झोपून गेले, कुठल्याही प्रकारचा काही त्रास वगैरे जाणवला नाही. त्यानंतर सकाळी अ, आता कॉलेज नाही आहे सध्या, सबमिशनचा वेळ आहे आणि सगळ्या मुलांना थोडं जास्त काम आहे, यात काही वादच नाही. आता शेवटचे दिवस आहेत सबमिशनचे, ओव्हरऑल प्रॅक्टिकल आहेत. तर अं, हे उठल्या हे सकाळी जनरली ते साडेसहा सातला उठतात, पण आज ते म्हणे आम्ही आठला उठलो. तर अ, त्याचा पार्टनर जेव्हा उठला तर अ, त्याला जाणवलं की याला असं हुडहुडी थंडी भरल्यासारखं होत होतं आणि हातपाय असे आखडल्यासारखे होत होते. तर अ, त्यांनी लगेच आरडाओरडा करून बाकीचे मुलं आमचे, आणि या दरम्यान मला आमचा युवराज राठोड नावाचा जो मेस सेक्रेटरी मे एक प्रमुख विद्यार्थी आहे तिथे, त्यांना फोन केला की सर असंच झालं. त्यांनी लगेच त्याला असं चालता येत नव्हतं म्हणून त्याच्याच गा चार पाच मुलांनी धरून गादी सगट त्याला खाली आणलं. आमचा अजित नावाचा एक हॉस्टेलसाठी नेहमीसाठी रिक्षावाला असतो, तो नेहमी रात्रंदिवस कधी पण अ, गरज पडली तर कॉलेज दूर असल्यामुळे तर तो लगेच तिथे हजर झाला. इन the mean time ही गोष्ट मला युवराजने सांगितल्यामुळे आमचा एक संतोष नावाचा क्लर्क आहे, त्याला पण हॉस्टेलचं काम दिलेलं आहे आम्ही, असं म्हणजे लिखापडीचं काम असतं, पण तो लोकल आहे इथला, इथे राहणारा. तर त्याला जसं मी सांगितलं तर त्यानं लगेच मोटरसायकलवर काढली आणि तो गेला कॉलेजमध्ये. परंतु रिक्षावाला जो अजित आहे अ, ते ह्या दोन्ही मुलांना घेऊन ते हॉस्पिटलकडे आले आणि मग आमचा कर्मचारी पण आला, पण पोहोचेपर्यंत त्याला त्याची जाण्यात दहा पंधरा मिनिटं, येण्यात दहा पंधरा मिनिटं गेली असे, पण तोही पोहोचला. नंतर मी आमचे सपकाळ सर असतील किंवा तायडे सर असतील, इतर स- जेवढे लोकल लोक आहेत त्या सगळ्यांना फोन करून तिथे यायला सांगितलं. माझं स्वतःचं एक दीड वर्षापूर्वी बायपास झाल्यामुळे माझी अपॉइंटमेंट आधीच होती, तीन महिन्यांनी माझी अपॉइंटमेंट असते. तर मी तिथे खाली लॅबमध्ये होतो सिग्मा हॉस्पिटलला. तर मला आजची माझी सुट्टीच होती. आता जे माझ्या लोकांनी जे सरांना सांगितलं यांना की बा हे मिटिंगला प्राचार्य होते, ही मिटिंग आताची नव्हती, तर ही सतरा तारखेची होती. तर बहुतेक तोच मेसेज त्यांना वाटलं की ही मिटिंगलाच आहे का अजून. मिटिंग वगैरे नव्हती, माझी खाजगी सुट्टीच होती. आणि ह्याच हॉस्पिटलच्या द्वारे आमच्या विद्यार्थ्यांना प्राथमिक अ, उपचाराच्या किट दिल्या जातात.
हेच हॉस्पिटल हेच हेच हॉस्पिटल म्हणजे नेमकं कोणतं?
हां हा आमचे आपलं अ, हे उपजिल्हा आरोग्य केंद्र आहे किंवा अजून तालुका आरोग्य केंद्र आहे, यांच्यामार्फत आम्हाला जे जुजबी औषधी आपण म्हणतो आपल्याला हातपाय दुखीच्या गोळ्या किंवा डोकंदुखीच्या, पोटदुखीच्या वगैरे किंवा ते शाशे असतात एनर्जीचे, ते भेटतात आम्हाला यांच्या. त्यासोबत सोबत अ, ग- सरकारी डॉक्टरसुद्धा मुलांच्या अ, प्रकृतीविषयी याच्याविषयी ते ले अ, व्याख्यानासाठी आमच्याकडे नियमित येत असतात.
तर हे जी गोष्ट झालेली आहे थोडी दुर्दैवीच आहे. पालकांचं, यांचं सगळ्यांचं दुःख आम्ही समजू शकतो सर. एखादा मुलगा जाणं पोटचा मोठी गोष्ट आहे.
नाही सर, मला एक सांगा, अं, तुमचा मुलांचं वसतिगृह असेल किंवा मुलींचं वसती, या वसतिगृह का
अं, परिस्थिती शासना आहेत मध्ये आणि कोण तिने संबंध मानव तंत्र नाही, औषध निर्माण दिले.
वर चालतो का? सर,
माझं नाव.